भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका.
मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण जर एक रंगमंच असेल तर या रंगमंचावर एक नेहमीच सरळ, कडक आणि रोखठोक बोलणारा, थेट बोलणारा एक नेता कायम झळकत असतो, अजित पवार. यांचा स्टाईल वेगळा आहे. ते बोलतात मुद्द्यावर आणि काम करतात विजेच्या गतीने. अनेकदा विरोधकांनी जर त्यांना टोले जरी दिले तरी अजितदादा सहसा संयम ठेवतात, पण एकदा जर त्यांनी फटकारणं सुरू केलं तर समोरच्याची पार लायकीच उघडी करतात. राजकारणात सरळ टीका करणं वेगळं आणि ठोकून काढणं वेगळं. दुसरी गोष्ट जर करावी तर ती फक्त अजित पवार यांनी, आणि काल त्यांनी हेच केलं. एका भर सभेत त्यांनी आपल्या पुतण्याला म्हणजेच रोहित पवारला ठोकून काढलं. ठोकून काय काढलं, त्याची सगळी पिसं उपटून काढली. काय झालं होतं यावरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सरळ आणि थेट बोलण्यासाठी आधीपासूनच प्रसिद्ध आहे. अगदी गावापासून, खरं तर गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांचं बोलणं अगदी सटीक, स्पष्ट आणि थेट असतं. काल सांगलीमध्ये एका झालेल्या कार्यक्रमात, इस्लामपूरमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात अजितदादांनी त्यांच्याच घरच्या त्यांच्या पुतण्याला रोहित पवारला कठोर शब्दात सुनावलं. खरं तर अजितदादांसमोर रोहित पवार म्हणजे कालचं निसुगडं नीट न फुटलेलं पोरगं. आमदार झाल्यापासून रोहित पवार कसल्या तरी दुसऱ्याच वेगळ्याच तोऱ्यामध्ये वावरत असतात. अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत प्रत्येक गोष्टीवर, मीडियामधल्या प्रत्येक आलेल्या बातमीवर त्यांची बाईट असणार, कमेंट असणार आणि कसली तरी वेगळ्याच एक्सपर्ट लेवलची ते कॉमेंट्री करणार. आणि त्यांच्या या स्वभावानुसार त्यांनी काल एका कार्यक्रमामध्ये अजितदादांवर टोमणा हाणला. अजितदादा गावकीचा विचार करतात पण भावकी विसरले असं ते त्यांच्या भाषणामध्ये बोलले.
जेव्हा केव्हा एखादा चांगला कौटुंबिक विषय असेल, सामाजिक विषय असेल, ते दोघं एकत्रित यायचे. नेहमी ते म्हणायचे की राजकारणामध्ये आम्ही टीका करत असलो तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहो आणि समाजकारणामध्ये काम करणारे दोन दिग्गज म्हणून आम्ही एकत्रित राहून काहीतरी सकारात्मक करण्याचा विचार तिथं करत असतो, असं ND Patil साहेब तिथं म्हणायचे. खरं तर एक किस्सा सांगतो. अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं. अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं, चांगलं भाषण झालं. मग मला दादांचा फोन आला, अजित दादांचा फोन आला. त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून.
आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो.
आता अजितदादा तर अजितदादा, त्यांच्या कानावर हा टोमणा पडला आणि त्यांनी त्यांच्या भाषणातून या टोमण्याचा पुरेपूर समाचार घेतला.
आणि 2004ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले, परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहींचं. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
भावकीचा विचार केला म्हणूनच तू आमदार झालास, पोस्टल मतावर निवडून आलास, मी लक्ष दिलं म्हणून तू आज आमदार आहेस. अगदी थेट सगळ्यांसमोर रोहित पवारांची त्यांनी लायकी उघडून केली आणि पोस्टल मतं किती मतं पडली असं विचारून लिटरली रोहित पवारांची त्यांनी पिसं उपटून काढली. जे रोहित पवार प्रत्येक गोष्टीत स्वतःला एक्सपर्ट समजतात, त्यांनी रोहित पवारांना त्यांची जागा दाखवून दिली. आणि इतकंच नव्हे तर त्यांनी स्वतःची राजकीय त्यांचा जो प्रवास आहे त्याचं देखील उदाहरण दिलं. आम्ही 1990, 95, 99 सलग 3 टर्म जिंकवायला आलो. 1999 मध्ये देखील आम्हाला फारसं स्थान मिळालं नाही. 2004 मध्ये थोडीशी संधी मिळाली. आणि आजकाल काही जणांना पहिल्या टर्मलाच भाषणबाजी करायची असतात. जर आपण थोडंसं मागे जाऊन बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की हा तणाव का वाढलेला आहे. 2 दिवसापूर्वीच रोहित पवारांनी अजितदादांवर टीका केली होती. कोकणात नेते सोडून चाललेले आहेत, अजितदादांचं पक्षावर नियंत्रण राहिलेलं नाहीये. हे शीतयुद्ध अगोदरच कुठेतरी पेटलेलं होतं, कुठेतरी ठिणगी पडलेली होती आणि काल या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोघं एकमेकांसमोर आले आणि अजितदादांनी एका फटकाऱ्यात सगळेच हवा काढून घेतली. थोडस आपण जर शांतपणे विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की ही भावकीची लढाई नाहीये, हे भावकीचं भांडण नाहीये, हे पवार घराण्यातील वाढतं अंतर आहे आणि ही जी लढाई आहे ही सत्तेची लढाई आहे. आता बघा, अजित दादा उपमुख्यमंत्र्याच्या रूपाने महाराष्ट्राचं नेतृत्व करतात आणि रोहित पवार हे महाराष्ट्रातल्या संपत आलेल्या, लिटरली गलितगात्र झालेल्या विरोधी पक्षाचा प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करत आहे. अजित दादांची स्टाईल वेगळी आहे, ते गप्प बसत नाही, थेट बोलतात. आज त्यांच्या या फटकाऱ्यानंतर खरं तर रोहित पवार यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं आणि टीका करण्याआधी किंवा बोलण्याआधी हजार वेळा विचार करायला हवं होतं. पण झालं काय, नंतर त्यांच्या समोर कॅमेऱ्याचा माईक आला, टीव्ही चॅनलचा माईक आला आणि त्यांचं परत सुरू झालं.
90 मतदारसंघ असे आहेत की बॅलेट पेपरवर आमचेच आमदार निवडून आलेले आहेत. पण झालं असं आहे की EVM मध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे, बऱ्याच लोकांना तिथं पाडलं गेलेलं आहे आणि आम्ही कदाचित 1,20,000 निवडून येणार असो, आमचे 2 झिरो खाल्ले असतील, कधी काय सांगता येत नाही. त्यामुळे काय गडबड झाली हे राहुल गांधीजींनी आता पुढे आणलेली आहे. त्यामुळे त्या गडबडीत अजून काय काय गडबडी झाल्या तर आता आम्ही तिथं शोधत आहोत. पण एवढी ताकद माझ्या विरोधात लावून सुद्धा तिथे असणाऱ्या प्रामाणिक जनता यांनी मला आशीर्वाद दिला. 1200 का न होईना आता मी निवडून आलेलो आहे, पण मी शांतता मात्र त्या ठिकाणी बसणार नाही. पुढचे 5 वर्ष या सरकारच्या नाकात दम हे सामान्य लोकांच्या वतीने आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
तर शेवटी काय, अजित दादांनी काल दाखवून दिलं की पवार घराण्यातले भावकी असो किंवा गावकी असो, कोणी अतिरेकी जर पणा केला तर ते थेट ठोकून काढायला मागे पुढे अजिबात पाहणार नाही. हा मुद्दा काल संपलेला नाहीये. या राजकीय युद्धाचा आणखीन डाव परत रंगणारच आहे. एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्रातलं राजकारण आणखीन तापणार आहे. आपल्याला या विषयावर काय वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील दिशा काय असेल, कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने असाल मेंबरशिप घ्या, आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.